रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली लोकसभेची जागा शिवसेना उबाठा गटाला गेल्याने काँग्रेस आक्रमक झाले. काँग्रेसकडून इच्छुक असलेले उमेदवार विशाल पाटील यांनी काँग्रेस पक्ष आणि अपक्ष असे दोन अर्ज दाखल केले. दरम्यान मंगळवारी विशाल पाटील सांगलीत शक्ती प्रदर्शन करणार असून आणखीन एक अर्ज दाखल करणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली असल्याचं चित्र आहे. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी सातत्याने स्थानिक नेते आग्रह धरत होते, परंतु महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटाला देण्यात आली असून या ठिकाणी डबल केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी उफाळून आली आहे. महाविकास आघाडी सांगलीबाबतचा निर्णय बदलेल अशी आशा स्थानिक नेत्यांना आहे, परंतु तत्पूर्वी विशाल पाटील यांनी सोमवारी काँग्रेस पक्षाकडून एक तर दुसरा अपक्ष निवडणुकीचा अर्ज दाखल केलाय. सोमवारी मोजक्या कार्यकर्त्यांसह विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला, परंतु मंगळवारी सांगलीत शक्ती प्रदर्शन करत आणखी एक उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मंगळवारी सा- काँग्रेस सांगलीत मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन करणार आहे. यानंतर विशाल पाटील आणखी एक अर्ज भरतील, जो काँग्रेसकडून असेल. काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी मिळेल या आशेवरही नेते आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची राजमाता जिजामाता सभागृह येथे बैठक बोलावली होती. या बैठकीत एकमुखी निर्णय घेत लोकसभेसाठी विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सांगली लोकसभेसाठी सुरुवातीपासून खासदार संजय काकांना विरोध करणारे विलासराव जगताप यांनी आज थेट पक्षाचा राजीनामा सुद्धा दिलाय. त्यांच्यासोबत इतर सर्व पदाधिकारी यांनी सामुदायिक राजीनामे दिले. तालुक्यात जगताप यांचे मोठे आणि मजबूत नेटवर्क आहे. या निर्णयामुळे खासदार संजय काका आणि जिल्ह्यातील भाजपला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. जगताप यांच्यासह तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, युवा मोर्चाचे जिल्हा नेते संग्राम जगताप, जत शहराध्यक्ष अण्णा भिसे, राजू डफळे, लक्ष्मण बोराडे, राजू चौगुले आदींनी आपलं सामूहिक राजीनामे दिले. दरम्यान विलासराव जगताप यांनी निर्णय जाहीर केल्यानंतर दुष्काळी फोरम दोन दिवसात विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय दिसेल असा ठाम दावा देखील केलाय. विशाल पाटील मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी खासदार संजय काका पाटील यांची राजकारणातील गद्दारी जाहीरपणे समर्थक कार्यकर्त्यांसमोर मांडली. जगताप यांच्या निर्णयानंतर मात्र सांगली लोकसभेसाठी आता चांगली चुरस वाढली आहे. खासदार संजय काका व विलासराव जगताप यांच्यातील मतभेद गेल्या काही वर्षांपासून टोकावर गेले होते. खासदार संजय काका यांनीच मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत जगताप यांना अंतर्गत धक्का दिल्याचा आरोप जगताप यांच्या गटाने त्यांच्यावर केला होता. त्यामुळे या दोघांमध्ये मतैक्य होण्याऐवजी ही दरी वाढतच गेली. त्याचे पडसाद आता लोकसभेच्या निवडणुकीत दिसून येत आहेत.
सांगलीत योग्य लढत व्हावी म्हणून प्रयत्न केले होते, तरी काही जण सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्याबद्दल अपप्रचार करत आहेत. जिल्ह्यात दादा बापू वादाच्या इतिहासावर बोलून पुढचं भविष्य दिसत नाही. त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी उमेदवारीबाबत काय भूमिका घेतली याचं आत्मचिंतन करावं, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी काँग्रेसचे विशाल पाटील यांना लगावलाय. तर भाजपच्या पराभवासाठी एकास एक लढत अपेक्षित आहे, त्यासाठी आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहावे. ही निवडणूक म्हणजे शेवटची नव्हे, असे देखील आमदार पाटील यांनी विशाल पाटील यांचं नाव न घेता लगावली आहे. ते म्हणाले, सांगली लोकसभेच्या जागेवरून शिवसेना उबाठा आणि काँग्रेसमध्ये चढाओढ होती. या ठिकाणी मी पुढाकार घेऊन काही चांगल्या गोष्टी सांगितल्या होत्या. त्यावेळी विशाल पाटील देखील माझ्या संपर्कात होते, त्यांना देखील मी बोललो होतो, पण आता त्यावर भाष्य करणे अथवा स्पष्टीकरण देणं योग्य नाही. काही जण पेटवणारे असतात, पण आता कोणाविरोधात बोलणार नाही. पण माझ्या विरोधात सोशल मीडियावर अनेक अपप्रचार झाले. दादा बापू इतिहासातील वाद रंगवला जात आहे, पण या दोघांमध्ये मतभेद नव्हते. ते आता एकत्र बसून चहा पित असतील. इतिहासातील जुन्या गोष्टींना उजाळा दिला जात आहे. आता राजकारणाची पद्धत बदलली आहे. लोकांना जनसेवा, विश्वासार्हता अपेक्षित आहे. माझ्यावरील वावड्या बंद कराव्यात. इतिहासावर बोलून भविष्य दिसत नसल्याचा टोला जयंत पाटील यांनी विशाल पाटील यांना लगावलाय. चार वेळा माझ्या उमेदवाराची घोषणा झाली, मात्र घटक पक्ष आमच्यापासून लांब राहत आहे. नेमकं त्यांचं दुखणं काय आहे हे माझ्या अजूनही लक्षात आले नाही. मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे हे त्यांना आवडत नसेल किंवा माझ्या घरात कोणी आमदार नाही, खासदार नाही, माझे आजोबा मुख्यमंत्री नाहीत, माझा कारखाना नाही, त्यामुळे उमेदवारीत माझी अडचण वाटत असेल तर काँग्रेसने तसं जाहीरपणे सांगावे. मी निवडणुकीत माघार घेतो, असं चंद्रहार पाटील यांनी जाहीरपणे सांगितलंय. विष्णुदास भावे नाट्यमंदिरात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी चंद्रहार पाटील यांनी खंत बोलून दाखवली आहे. दरम्यान महाविकास आघाडीतील धुसफूस आता पेट धरू लागली असून सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्ता मेळाव्यावर काँग्रेसने बहिष्कार टाकला. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आपल्या मोठ्या संख्येने आलेल्या पदाधिकाऱ्यांसह प्रचारात उतरले. मेळाव्यात भाषणात मात्र पाटील यांनी अप्रत्यक्षपणे काँग्रेसचे विशाल पाटील यांचे कान टोचण्याचेच काम केले. त्यामुळे महाविकास आघाडीतील वाद मिटण्याऐवजी अधिकच वाढण्याची चिन्हे आहेत. दरम्यान काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, आमदार जिल्हाध्यक्ष विक्रमसिंग सावंत व पृथ्वीराज पाटील हे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भेटण्यासाठी नागपूरला गेले असल्याचे समजते. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून विशाल पाटील इच्छुक असताना महाविकास आघाडीने शिवसेनेला हा मतदारसंघ दिला. त्यामुळे काँग्रेस आणि वसंतदादा घराण्यावर अन्याय सुरू आहे. या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी विशाल पाटील यांच्या प्रचारात मदनभाऊ युवा मंचची टीम मैदानात उतरणार असून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आलाय. मदनभाऊ पाटील युवा मंचची बैठक विष्णू अण्णा भवन येथे झाली. विशाल पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यांच्या नियोजनासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या सूचनेनुसार बैठक घेण्यात आली. यामध्ये विशाल पाटील यांच्या प्रचाराची आणि निवडणुकीची जबाबदारी घेऊन संपूर्ण ताकदीने काम करण्याचं ठरलंय.
मागील तीन वर्षांपासून काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून विशाल पाटील यांनी संपूर्ण जिल्हा ढवळून काढत असताना पक्षाकडून उमेदवारी डावलण्यात आली. याचे पडसाद बैठकीत उमटलेत. जिल्ह्यातील सांगली शहर, मिरज शहर, अंकली, धामणी, बुधगाव, बिसूर, नांद्रे, खोतवाडी, हरिपूर, बामणोली, कुपवाड, जुनी धामणी, कर्नाळ, कावजी खोतवाडी, माधवनगर, कवठे महांकाळ या भागातून प्रमुख कार्यकर्त्यांची या बैठकीला उपस्थिती होती. सर्वांनी एक दिलाने एक मुखाने मीच विशालदादा मीच उमेदवार या भावनेतून काम करण्याच्या सूचना जिल्हाध्यक्षांनी दिल्या. तसेच बूथनिहाय प्रचार संदर्भात भाजप विरोधातील रोष, भाजपच्या कुचकामी उमेदवारांबाबत, वसंतदादांच्या घराण्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत जनतेत न्याय मागण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना जरी पाठिंबा दिला असला तरी जर तरच्या गोष्टी आहेत, पण आरक्षणवाल्यांनी आरक्षणवाल्यांनाच साथ द्यावी असं आमचं ठरलंय. त्यामुळे मी सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर ठाम असून एकोणीस एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार असल्याचे ओबीसी बहुजन आघाडीचे माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी स्पष्ट केलंय. शिवाय विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज भरून काही साध्य होणार नाही, त्यांनी मला पाठिंबा द्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. प्रकाश शेंडगे म्हणाले, विशाल पाटील यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली नाही. ते दिल्ली, मुंबई, नागपूर वारी करतायत, पण पक्षश्रेष्ठी त्यांना दाद देत नाहीत. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मला पाठिंबा दिलाय. जरी त्यांनी विशाल पाटलांना पाठिंबा दिला तरी सुद्धा आम्ही त्यांना अकोल्यात दिलेला पाठिंबा काढून घेणार नाही. आरक्षणवाल्यांनी आरक्षणवाल्यांना मतदान करायचे असं आमचं ठरलंय. जर ही भूमिका बदलली तर त्याचा परिणाम वाईट होईल, त्याचा मतदानावर परिणाम होईल असं मत शेंडगे यांनी व्यक्त केलंय. सांगली लोकसभा मतदारसंघात साठ टक्के ओबीसी समाज आहे. प्रस्थापित उमेदवार आले तर माझा एकतर्फी विजय आहे. जर दादा घराणे माझ्यासोबत आले तर माझा विजय सुखकर होईल असा आशावाद त्यांनी बोलून दाखवलाय. राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने एकत्र येऊन आघाडी केली आहे. जिल्ह्यात एकास एक लढत झाली तर भाजपचा पराभव होऊ शकतो. एकापेक्षा जास्त लढत झाली तर लढाई अवघड आहे. आघाडीतील उमेदवारीवरून काँग्रेस नाराज आहे. राजकारणात संयम लागतो. एकदा लढाई सुरू झाली की मागे पुढे पाहू नका, मैदान मोकळेच आहे. आपण पुढची पावले संयमाने टाकत आहात. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, त्यामुळे अर्ज माघारीपर्यंत संयम बाळगा असे आवाहन शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सेना पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले. विष्णुदास भावे नाट्यमंदिरात महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा प्रदेशाध्यक्ष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी आमदार अरुण लाड, सुमनताई पाटील, नितीन बानुगडे पाटील, बाबासाहेब मुळीक, संजय बजाज, अनिता सगरे, मनोज शिंदे, विराज नाईक, जिल्हाप्रमुख संजय विभुते उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी पश्चिम महाराष्ट्रात जागा वाटपाचा निर्णय झाला आहे. मागील काही वर्ष जुने चेहरे निवडणूक लढवत आहेत. आता सेनेने नवीन चेहरा दिलाय. शेतकरी, गरीब घरातल्या मुलाला मैदानात आणले. आता कार्यकर्त्यांनी इकडे तिकडे करू नये. जागा वाटपाने काँग्रेस नाराज आहे, मात्र अर्ज काढण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, तिथे सर्वांना विश्वासात घ्यावं लागतं. एकदा लढाई सुरू झाली की धावत जाऊ, पण संयम सोडू नका असे आवाहन प्रदेशाध्यक्ष पाटील यांनी केले.
महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर शुभम गुप्ता यांनी अधिकाऱ्यांची ओळख परेड घेतली. प्रत्येक अधिकारी आणि त्याच्याकडे असलेले विभाग याचा आढावा त्यांनी घेतलाय. भविष्यात कामात हलगर्जीपणा होऊ नये अशा सूचना करत अनेक वर्षांपासून ठाण मांडून बसलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्याचे संकेत आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिलेत. महापालिकेच्या आयुक्तपदी शुभम गुप्ता यांची बदली झाली होती. ते बुधवारी रुजू देखील झाले होते. सोमवारी त्यांनी स्थायी समितीच्या सभागृहात खाते प्रमुखांची बैठक घेतली. उपायुक्त वैभव साबळे यांनी प्रास्ताविक आणि स्वागत करून बैठकीबाबतची माहिती दिली. खाते प्रमुख यांची ओळख आणि त्यांच्याकडील कारभाराबाबत सविस्तर माहिती घेत कामकाज सुधारण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या सूचना देखील दिल्या. त्यामध्येच प्रामुख्याने आस्थापनावरील एकाच विभागामध्ये नियमापेक्षा जास्त काळ कार्यरत असणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची अद्ययावत माहिती मागवली. लवकरच या कर्मचाऱ्यांच्या विभागनिहाय बदल्या केल्या जाणार आहेत. तर लेखा विभागातील सविस्तर माहिती मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे आणि मुख्य लेखापाल अभिजित मेघडे यांच्याकडून घेतली. या विभागाकडील नियमानुसार कामकाज करण्याबाबत सूचना देखील आयुक्त गुप्ता यांनी केल्या. बांधकाम विभाग, नगररचना विभाग आणि अन्य विभागाकडील माहिती घेण्यात आली आहे. लवकरच सर्व विभागाच्या प्रमुखांची आढावा बैठक घेतली जाणार असल्याचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. लिंगायत समाजाच्या एकोणीसाव्या गणमेळाव्या दिवशी खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी खटाव गावच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी जे प्रामाणिक प्रयत्न केले त्यासाठी त्यांना बसव धर्मपीठ कुडल संगम ट्रस्टचे जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ यांच्यामार्फत सत्कार करून गौरवण्यात आले. संजय कांबळे यांच्या प्रयत्नातून लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि उपसरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या साथीने पाणंद रस्ते, ग्रामस्थांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे म्हणून फिल्टर हाऊस, बंदिस्त गटारी, डांबरी रस्ते, गावांतर्गत कॉन्क्रीट रस्ते, गावातील प्रत्येक भागात पाईपलाईनद्वारे पाणी, महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रम, ग्रामस्थांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. प्रामाणिक आणि पारदर्शक कामकाजाची दखल घेत जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ यांच्यामार्फत लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांना आदर्श सरपंच पुरस्कार आणि ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांना आदर्श जनसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी लिंगायत समाजातील सर्व धर्मगुरू, सांगली, कोल्हापूर तसेच कर्नाटक राज्यातील हजारोंच्या संख्येने अनुयायी, खटाव गावातील ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.